महाराजांचं घर शोधत शोधत फार लांबून आला होता. नाथांच्या दारात आल्यावर त्याचा अवघा शीण निघून गेला. त्याच्या मनात एक अधीरता, उत्कटता दाटून आली होती. घरात गेल्यावर नाथ दिसताच त्या ब्राह्मणानं त्यांचे पाय धरले. हात जोडून तो नाथांना म्हणाला, नाथ बाबा, मला भगवंताचं, श्रीकृष्णाचं दर्शन घडवा. एकनाथ महाराजांना काहीच समजेना. हा कोण, कुठला ब्राह्मण? आपली आणि त्याची ओळख पण नाही. त्याला मी कुठे राहतो हे पण माहिती नाही. माझं घर शोधत शोधत तो आलाय. तेवढ्यात तिथं नाथांच्या पत्नी गिरिजादेवी आल्या. त्यांनी पण तो ब्राह्मण नाथांना काय म्हणतोय ते ऐकलं होतं. नाथांनी त्याला उठवून जवळ घेतलं, पण तो ब्राह्मण मात्र एकच वाक्य परत परत म्हणत होता, नाथ बाबा, मला भगवंताचं, श्रीकृष्णाचं दर्शन घडवा. त्या ब्राह्मणाची नजर घराचा कानाकोपरा शोधत होती. नाथांनी त्याला मंचकावर बसवलं. स्वतःच्या हातानं त्याचे पाय धुतले. तोपर्यंत गिरिजा देवींनी गुळपाणी आणलं. ते पाहून त्या ब्राह्मणाचं मन भरून आलं. तो पटकन खाली बसून नाथांचे पाय धरून त्यांना म्हणाला, नाथ बाबा, मला 15 दिवसांपूर्वी दृष्टांत झाला. भगवान श्रीकृष्ण माझ्या स्वप्नात आले आणि मला म्हणाले की मी एकनाथ महाराज यांच्या घरात गेली 12 वर्ष झाली श्रीखंड्याच्या रूपात राहतोय. आता माझी येथून जायची वेळ झाली आहे. तुला जर माझं दर्शन घ्यायचं असेल तर तू एकनाथ महाराज यांच्या घरी ये. नाथ बाबा, नाथ बाबा, मला सांगा ना, 12 वर्ष तुमच्या घरात भगवान राहत होते, ते कुठे आहेत? हे ऐकून गिरिजा देवींची शुद्ध हरपली. नाथ देहभान विसरले. प्रत्यक्षात देव आपल्या घरात गेल्या 12 वर्षापासून पाणी भरत होता. आपल्याला त्यांना साधी ओळख सुद्धा दिली नाही. पण या ब्राह्मणाच्या स्वप्नात जाऊन 15 दिवस अगोदर त्याला सांगितलं. पण श्रीखंड मात्र कालच घरी जाऊन येतो असं सांगून निघून गेला होता. नाथ खांबाला टेकून हळूहळू खाली बसले. गिरिजा देवी भानावर आल्या. मग श्रीखंड्याच्या आठवणी मनात येऊ लागल्या. ते श्रीखंड्याचं साधेपण, त्याची प्रत्येक हालचाल, शांतपणे आपलं काम करणं, काल जातानाच त्याचं मुग्ध हसणं. नाथांचे डोळे भरून वाहू लागले. त्यांनी ध्यान लावलं आणि त्यांना समजलं की खरोखरच प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण द्वारकेचा राजा आपल्या घरात पाणक्या म्हणून गेली 12 वर्ष राहत होता. तरी गिरिजादेवींची अवस्था पण काही वेगळी नव्हती. दोघांनी सुद्धा एकमेकांकडे पाहिलं. गिरिजादेवी मनात म्हणत होत्या की चोर माखन चोर चित चोर, 12 वर्ष आमच्या जवळ राहिलास पण कळू सुद्धा दिलं नाहीस. इतक्या वर्षात तू आमच्यावर अपार माया केलीस रे.
नाथ खांबाला धरून उठले. त्यांनी रांजण पाहिला, त्याला स्पर्श केला. श्रीखंड्यानं 12 वर्ष खांद्यावरून वाहिलेली कावड पाहिली, तिला स्पर्श केला. नाथांच्या डोळ्यात पाणी वाहू लागलं. श्रीखंड्या जिथं जेवायला बसायचा, जिथं विश्रांती घ्यायचा, नाथ श्रीखंड्याचा स्पर्श जिथं जिथं झाला होता तिथं तिथं हातानं स्पर्श करू लागले. गिरिजादेवीने तर डोळ्यातल्या अश्रूंनी श्रीखंड जिथं बसत असे तिथली जमीन अक्षरशः भिजवून काढली. कंठ दाटून आला. त्यांनी आकाशाकडे बघितलं आणि त्या म्हणाल्या, हे भगवंता, सगळीकडे तूच आहेस, डोळ्यात तूच, देहात तूच, अंतर्बाह्य तूच आहेस. आमच्या घरात श्रीखंड्याच्या रूपात तूच राहत होतास. आम्ही तुला एक गरीब साधा पाणक्या समजलो. आम्हाला क्षमा कर देवा श्रीकृष्णा. पण तू जर खरोखरच श्रीखंड्याच्या रूपानं आमच्याकडं गेली 12 वर्षे राहत होतास, हे खरं असेल, हे खरं असेल तर प्रसाद रूपानं काहीतरी श्रीखंड्याची खूण दे. अहो, आणि काय आश्चर्य, त्याबरोबरच रांजण दुथडी भरून वाहू लागला. जोरात वारा सुटला आणि कोपऱ्यातली श्रीखंड्याची घुंगूर काठी त्या वेगानं पडली. घुंगरांचा आवाज झाला. त्या घुंगूर काठीला एक भरजरी शेला बांधलेला होता. त्या शेल्यातून केशर आणि कस्तुरीचा सुगंध नाथांच्या घरात सगळीकडेच व्यापून उरला. तो ब्राह्मण या सगळ्याला साक्षी होता. तो आ वासून हे सगळं बघत होता. भगवान श्रीकृष्णानं त्याची सुद्धा इच्छा पूर्ण केली होती.